मोड आलेल्या हिरव्या मुगामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे केसांची वाढ चांगली होते, रक्त शुद्ध व्हायला मदत होते. रोज मोड आलेल्या मुगाचे सेवन केल्यास वजन संतुलित राहण्यास मदत होते. मुगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असल्यामुळे स्नायू बळकट होण्यास मदत होते. मोड आलेल्या मुगाचे रोज सेवन केल्याने ब्लड शुगर पातळी देखील योग्य राखली जाते. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार आणि माझी मम्मी तुमचं आपल्या माऊलीच किचनमध्ये मनापासून स्वागत करते. हिरव्या मुगापासून आपण खिचडी, धिरडे, आमटी किंवा भाजी बनवतो, पण त्याच हिरव्या मुगापासून आज आपण झटपट होणारे डोसे बनवणार आहे. हे डोसे इतके पटकन बनतात की तुम्हाला भिजवण्याची आणि आंबवण्याची सुद्धा आवश्यकता नाही. तसेच इतके चविष्ट बनतात की लहान मुलं देखील आवडीने खातील. आज आपण दोन पद्धतीने डोसे बनवणार आहे. एक म्हणजे साधा बटर डोसा आणि दुसरा म्हणजे लहान मुलांसाठी मस्त चमचमीत चीज घालून बनवलेला डोसा. तर चला मोड आलेल्या हिरव्या मुगाचे पटकन होणारे डोसे कसे बनवतात हे पाहून घेऊ. पण त्याआधी तुम्ही आपल्या माऊलीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटतील. इथे मी मोड आलेले हिरवे मूग घेतले आहे. आपण घरीच दिवसभर मूग पाण्यात भिजत घातले आणि मूग छान भिजल्यानंतर त्यामधलं पाणी काढून रात्रभर असं चाळणीमध्ये ठेवले की बघा किती छान मोड येतात. त्यामुळे घरच्या घरी मूग किंवा मटकी याला मोड आणून घेतले की कसं सोपं पडतं आणि त्यापासून पटकन भाजी, आमटी किंवा असे डोसे देखील बनवू शकतो. तर सर्वात आधी इथे घेत आहे मिक्सरचं भांडं. यामध्ये आता कोणत्याही एकाच कपने, वाटीने किंवा पेला घेतला तरी चालेल. तर इथे मी दोन कप भरून मोड आलेले मूग घालत आहे. दोन कप मूग घातल्यावर यामध्ये अर्धा कप दही घालणार आहे. डोसा आणखीन चवदार होण्यासाठी यामध्ये घालणार आहे अर्धा इंच अद्रक, पाच पाकळ्या लसूण आणि अर्धा चमचा जिरे. तर सुरुवातीला पाणी न घालताच आपण जमेल तितकं बारीक वाटून घेऊ. तर इथे मिश्रण छान बारीक वाटून घेतलं आहे. आता डोसा कुरकुरीत आणि याला छान बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये घालणार आहे चार मोठे चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे डोसा छान कुरकुरीत होईल. सारख्याच चमच्याने यामध्ये दोन मोठे चमचे रवा घालायचा आणि एक चमचा चण्याचं पीठ. यामुळे डोसा बनवताना त्याला छान बाइंडिंग येते. आता सर्व एकजीव करून घेऊ. तर ज्या कपने मूग घेतले होते त्याच कपने एक कप पाणी घ्यायचं. यामध्ये सुरुवातीला अर्धा कप पाणी घालून घेऊ आणि अगदी जमेल इतकं छान बारीक वाटून घेऊ. तर अर्धा कप पाणी घालून इथे बॅटर छान बारीक वाटून घेतलं आहे, पण बॅटर घट्ट असल्यामुळे यामध्ये उरलेलं अर्धा कप पाणी घालून घेऊ. तर इथे दोन कप मुगासाठी मी एक कप भरून पाणी घातलं आहे. आता पुन्हा सर्व छान फिरवून घेऊ.
तुम्ही पाहू शकतात अगदी परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे. वाटून घेतलेलं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आपण डोशाचं बॅटर जसं बनवतो अगदी तसंच हे सुद्धा बॅटर ठेवायचं. तर इथे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकतात, अगदी परफेक्ट बनली आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि मिनिटभर छान असं फेटून घेऊ. तर इथे आपलं बॅटर तर तयार आहे. आता यावर झाकण ठेवून फक्त पाच मिनिटांसाठी असं मुरायला ठेवून देऊ, जेणेकरून रवासुद्धा छान भिजला जाईल. पाच मिनिटं झाली आहे. तुम्ही पाहू शकतात बॅटर अगदी छान तयार झालं आहे. तसं तर रवा बारीक केल्यामुळे पटकन भिजला जातो. तर डोसा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे पॅन गरम करायला ठेवला आहे. यावर थोडंसं तेल घालून टिश्यू पेपरने संपूर्ण पॅनवर तेल पसरवून घेऊ. आता गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवली आहे. पॅनवर डोसा सोडण्याआधी यावर पाणी शिंपडून घ्यायचं आणि एक पळीभर बॅटर सोडून जमेल तितकं पातळ पसरवून घ्यायचं. डोसा पॅनवर सोडल्यावर गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची, जेणेकरून डोसा मस्त कुरकुरीत बनेल. आता यावर थोडंसं तेल बाजूने सोडून घेऊ. डोसा थोडासा वरच्या बाजूने भाजला गेला की यावर थोडासा बटर सोडून घ्यायचा आणि संपूर्ण डोशावर बटरसुद्धा छान लावून घ्यायचं. आता पॅन हा सर्व बाजूने असा फिरवून घ्यायचा, जेणेकरून डोसा सर्व बाजूने एकसारखा भाजला जाईल. तर इथे पाहू शकतात याच्या कडा निघायला सुरुवात झाली की डोसा पलटवून घेऊ आणि फक्त दहा सेकंडसाठी दुसऱ्या बाजूने सुद्धा हलका भाजून घेऊ. तुम्ही फक्त एकाच बाजूने भाजला तरी हरकत नाही. तर इथे पाहू शकतात मस्त कुरकुरीत असा डोसा तयार आहे. याच पद्धतीने आपण आणखीन एक डोसा बनवून पाहूया. पॅनवर पुन्हा पाणी शिंपडून घेऊ आणि पळीभर बॅटर घालून छान पसरवून घेऊ. आता यावर बटर लावून घेऊ. बटरऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकतात किंवा नुसतंच तेल सोडलं तरी हरकत नाही. सर्व बाजूनी डोसा छान एकसारखा भाजून घ्यायचा. आता वरची बाजू देखील हलकी अशी भाजून घ्यायची. तर इथे दुसरा डोसासुद्धा आपला तयार आहे. पण मंडळी, हा डोसा पॅनमधून पटकन ताटामध्ये गेला की खाण्याची मजाच वेगळी असते. शिवाय कुरकुरीत असल्यामुळे खोबऱ्याची चटणीसोबत मस्त लागतो. तर इथे आपण आता मस्त स्पेशल असा डोसा बनवून घेऊ. लहान मुलांसोबत मोठ्यांना सुद्धा नक्कीच आवडेल. काय करायचं तर आधी दाखवलेल्या पद्धतीने एक पळी बॅटर पॅनवर सोडून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आणि यावर हलकं तेल सोडून सर्व बाजूंनी डोसा छान भाजून घ्यायचा. आता डोसा वरच्या बाजूने सुद्धा हलका असा भाजून घेऊ. तर इथे वरच्या बाजूने सुद्धा डोसा छान भाजला आहे. यावर आता मस्त बटर लावून घेऊया. बटर लावून झालं की यावर घालणार आहे बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि चीज घालून घेऊ.
तुम्ही यावर आवडीप्रमाणे किसून घेतलेला बीट किंवा गाजर घालू शकता. सोबतच बारीक कापून घेतलेला टोमॅटो, शिमला मिरचीसुद्धा घालू शकतात. पण खूप अशा भाज्या घातल्या की यावर थोडंसं मीठ घाला आणि अगदीच आवडीप्रमाणे थोडीशी लाल मिरची पावडर भुरभुरली तरी खूप छान चव लागते. भरपूर अशा भाज्या घातल्या की छान हेल्दी असा डोसा तयार होतो. शिवाय मुलं सर्व भाज्या आवडीने खातील, कारण आपण यावर त्यांच्या आवडीचं चीज घातलं आहे. तर इथे डोसा तयार आहे. आता हा असा फोल्ड करून घ्यायचा म्हणजे मस्त त्रिकोण आकारात तयार होतो. तर इथे दुसऱ्या पद्धतीने बनवलेला ऑनियन चीज डोसासुद्धा तयार आहे. तर मंडळी, आज बनवलेला मोड आलेल्या हिरव्या mugacha dosa तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर इथे मी दाखवलेली डोसा बनवण्याची दोन्ही पद्धती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि मस्त कुरकुरीत आणि पटकन बनणारा mugacha dosa तुमच्या घरच्यांसाठी देखील करून पहा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलात त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. लवकरच भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.